शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
सावर्डेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं जपली सामाजिक बांधिलकी. बालवाडी ते सातवी पर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांना किटचं वाटप. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तासगाव तालुक्यातील सावर्डे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अण्णांच्या प्रतिमेचं पूजन तसेच मिरवणुकीबरोबरच बालवाडी ते इयत्ता सातवी पर्यंत पर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांना किटचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. सकाळी प्रतिमेचं पूजन करून अण्णाभाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. प्रतिमा पूजन कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, मंडळाचे कार्यकर्ते, समाजातील ज्येष्ठ वडीलधारी आणि युवक, लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी पाच वाजता अंगणवाडी ते इयत्ता सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं किट वाटप करण्यात आलं. किटसाठी अजिंक्य पाटील, प्रवीण सदाकडे, टी सी सुदीप जवळेकर, सविता कांबळे, सोनाली सुनील सदाकळे, धीरज सदाकळे यांचा मदतीचा हात मिळाला. जयंतीसाठी वर्गणी गोळा करण्यात विष्णू सदाकळे, अतुल सदाकळे, सागर सदाकळे, इंद्रनील सदाकळे, पृथ्वीराज सदाकळे, प्रथमेश रास्ते आणि साहिल सदाकळे यांनी मोलाचं सहकार्य केलं. अण्णा ग्रुपचे अध्यक्ष आकाश अण्णा सदाकळे यांच्या नियोजनाखाली आणि अध्यक्षतेखाली कार्यक्रम शांततेत व मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामपंचायत सदस्य महावीर सदाकळे, महादेव सदाकळे, मोहन सदाकळे, प्रकाश सदाकळे, उपाध्यक्ष शिवाजी सदाकळे, विकास सदाकळे, दत्ता सदाकळे, शिवराज सदाकळे, हर्षद सदाकळे, अमोल सदाकळे, संतोष कंदिले, ऋषी कांबळे यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. अण्णा ग्रुपच्या वतीनं सर्व देणगीदार यांचे आभार मानण्यात आलेत. इथून पुढे सहकार्य आपल्याकडून मिळत राहावं असं मंडळाच्या वतीनं आशा व्यक्त करण्यात आले. S K news Marathi, Tasgaon, Sangli.